नमस्कार. जर तुम्हाला कोणी दुखवत असेल किंवा तुमचा नवरा तुमचं काहीच ऐकत नसेल आणि सारखा त्रास देत असेल तर स्वामी समर्थांचा नामस्मरण करणे हा एक प्रभावी उपाय आहे. नामस्मरणामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मकता कमी होते. यासोबत गुरुचरित्राचे पठण करा आणि स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवणे खूपच गरजेचे आहे. असे केल्याने यानं आपल्याला हळूहळू नक्कीच फायदा होऊ शकतो. नंबर एक, नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. शक्य असल्यास दररोज ठराविक वेळेत जप करावा. नामस्मरणामुळे नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसू लागतात. नंबर दोन, गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण करा किंवा वाचा किंवा ऐका. स्वामी भक्तांमध्ये खूपच प्रसिद्ध असा मंत्र आहे. गुरुचरित्र पठणामुळे आध्यात्मिक शक्ती वाढते आणि अडचणीवर मात करण्याची आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते. नंबर तीन, नैवेद्य. स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवणे हा देखील एक चांगला उपाय आहे. साधे नैवेद्य उदाहरणार्थ तुळशी, लापशी, पोळी स्वामींना अर्पण करा. नैवेद्य दाखवताना स्वामींच्या चरणी आपली दुःख आणि वेदना व्यक्त करा आणि स्वामींना यातून बाहेर काढा अशी मनापासून प्रार्थना करा. नंबर चार, दान. गरजूंना मदत करणे, अन्नदान करणे किंवा इतर प्रकारचे दान केल्याने पुण्य मिळते आणि मन शांत होते. दान केल्याने आपल्या मनात सकारात्मक विचार येतात आणि नकारात्मकता आपली कमी होते. नंबर पाच, धैर्य आणि सहनशीलता. स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवून अडचणींना सामना करण्यासाठी धैर्य आणि सहनशीलता ठेवा. वाईट गोष्टी घडल्या तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप गरजेचे आहे. नंबर सहा, शिस्त आणि नियमितता. नामस्मरण, पठण किंवा इतर उपाय करताना दररोज करावा लागेल. त्यामुळे काय होईल तर आपल्याला याचा चांगलेच चांगला फायदा होईल आणि आपल्या सर्व दुःख अडचणी नक्कीच दूर होतील. मित्रांनो, स्वामींवर जर विश्वास असेल तर हा उपाय करून पहा, नक्कीच याने फायदा होतो. नंबर सात, शांत आणि सकारात्मक राहा. स्वामी समर्थांच्या कृपेने सर्व ठीक होईल असा विश्वास ठेवा. नकारात्मक परिस्थितीत शांत आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. वरील उपाय करताना आपल्या आपल्याला श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार स्वामी समर्थांचे पूर्ण विश्वासाने आणि नियम पाळून पूजा करायची आहे. असं केल्याने यातून नक्कीच आपण बाहेर पडूया. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.